Hi friends, welcome back to Trendy Fashionista. काही महिलांना पेंडेंट असलेले मंगळसूत्र घालायला आवडतात, तर काहींना वाटी असलेले मंगळसूत्र घालायला आवडतात. तसेच लग्न झालेल्या महिला साडी नेसल्यानंतर गळ्यात सुंदर सुंदर दागिने घालतात, त्यामध्ये मंगळसूत्र हा दागिना आवडीने परिधान केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये फॅन्सी वाटी मंगळसूत्राच्या काही आकर्षक डिझाईन्स आणि पॅटर्न्स पाहणार आहोत. सध्या असे डिझायनर वाटी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. पारंपरिक पण मॉडर्न टचअपचे असे मंगळसूत्र घातल्यानंतर खूपच आकर्षक दिसतात. मोठ्या मंगळसूत्रामध्ये या डिझाईनच्या वाट्या अतिशय सुरेख दिसतील. गोल किंवा चौकोनी आकाराच्या वाट्या मंगळसूत्रामध्ये सुंदर दिसतात. तसेच शॉर्ट मंगळसूत्रामध्ये वाटी मंगळसूत्रावर लहान आकाराचा रुबी आणि माणिक लावून तुम्ही घेऊ शकता. डेली यूजसाठी या डिझाईन्स बेस्ट आहेत. त्याऐवजी तुम्ही पाचू स्टोन, मोती किंवा तुमच्या आवडीच्या रंगाचा एखादा खडाही लावून तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. वाटीप्रमाणेच मंगळसूत्राच्या सरीमध्येही वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला कस्टमाइज करून घेता येतात, जेणेकरून ते मंगळसूत्र अधिक सुंदर दिसते. काहींना नाजूक साजूक डिझाईन असलेले मंगळसूत्र घालायला आवडतात, त्यामुळे रोजच्या वापरासाठी तुम्ही अशा डिझाईनच्या वाट्या असलेल्या मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त हेवी लुक हवा असेल तर तुम्ही मंगळसूत्रामध्ये या प्रकारच्या वाट्या बनवून घेऊ शकता. यावर सोन्याचे सुंदर नक्षीकाम करण्यात आले आहे. तसेच अशा पद्धतीच्या फुलांचा आकार असणाऱ्या डिझाईनचं मंगळसूत्र घातल्यावर खूपच छान दिसेल. मॉडर्न स्टायलिश लुकसाठी तुम्ही अशा प्रकारचं स्टोन लावलेल्या डिझाईनचं वाटी मंगळसूत्र निवडू शकता. तुम्ही ते अमेरिकन डायमंड किंवा रिअल डायमंड अशा दोन्ही प्रकारात घेऊ शकता. जर तुम्हाला मंगळसूत्रामध्ये काळे मणी जास्त हवे असेल तर वाटी मंगळसूत्रामध्ये अशा फॅन्सी डिझाईन्स तुम्ही निवडू शकता. खूपच सुंदर सुंदर आणि आकर्षक अशा या डिझाईन्स आहेत. I hope तुम्हाला या वाटी मंगळसूत्राच्या डिझाईन्स नक्कीच आवडल्या असतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.